गृहस्थाश्रमात पदार्पण. तारुण्यदशा प्राप्त झाल्यानंतर श्री माऊलींना घरातून विवाहासाठी आग्रह होऊ लागला, पण त्यांना शेतीवाडी नसल्यामुळे आणि आर्थिक संपन्नता नसल्याकारणाने कोणी मुलगी देईना. थोरल्या बंधूचीही तीच अवस्था झाली. वधूप्राप्तीसाठी भाऊ माता प्रयत्नशील झाले, पण कोठे जमेना. शेवटी त्यांच्या भगिनी सौ पार्वती यांची कन्या सरस्वती त्यांना देण्याचे ठरले आणि पार्वतीचे दीर श्री हरिभाऊ लाड यांची कन्या कृष्णाबाई हीस श्री माऊलींचे बंधू शंकररावास देण्याचे ठरले. लग्नाची तिथी मिती ठरली. ज्याप्रमाणे नामदेवाच्या लग्नात देववाणी झाले होते, त्याचप्रमाणे भगवंतानी नंदेश्वरच्या जनता जनार्दनाच्या रूपाने हा विवाह सोहळा संपन्न करून घेतला. वैशाख शुद्ध द्वादशी शके अठराशे एकावन्न साली हा विवाह सोहळा बेगमपुरी संपन्न झाला. प्रपंच आणि परमार्थ गाडीच्या दोन चाकासारखी असतात. प्रपंची जो प्रमाण तो परमार्थ करील जाण, प्रपंची जो अप्रमाण तो परमार्थी खोटा. या समर्थांच्या उपदेशानुसार त्यांची गृहस्थाश्रमाची वाटचाल सुरू झाली. श्री बाळकृष्ण माऊलींचे वडील पूर्वी काया वाचा मने करीत असलेली पंढरीची वारी श्री माऊलींनी सुरू ठेवली. माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी याची जोपासना सुरू झाली. विठ्ठला वाचुनी ब्रह्म जे बोलती वचन ते संती मानू नये या संत वचनावर विश्वासाचा ठसा उमटला. पंढरीची वारी आहे माझे घरी आणि कनकरी तीर्थव्रत यावर ते निर्भर झाले. सर्व सुख आहे भिवरेच्या तिरी याची अनुभूती त्यांना येऊ लागली. एकादशीला पंढरीला जावे, अवघीच पापे गेली दिगंतरा, वैकुंठ पंढरी देखील या याचा प्रत्यय पोटी रिचवावा. पावलो पंढरी पार नाही सुखा, भेटला हा सखा मायबाप या आनंदात रात्री हरिजागर करावा. एकादशी विधी जागरण उपवास, बारावा दिवस भोजनाचा या संत विचारानुसार पंढरी क्षेत्री पाच वारकऱ्यांना समवेत घेऊन द्वादशी सोडावी. या पंढरीरायास डोळे भरून पहावे, गरजत जावी नामावली प्रेमे टाळी वाहून या आनंदात परतावे. पुन्हा एकादशीची वाट पाहावी. वारी संपविण्यासाठी ही वारी चालू होती. काया वाचा मने सर्वस्वे उदार, बाप रखुमा देवीवर विठ्ठलाचा वारी कर असा वारकरी धर्म ते प्राणपणाने सांभाळू लागले. रामच विठेवर उभा आहे, येथे का उभा श्रीरामा मनमोहना मेघश्यामा असा समर्थांचा भावच श्री माऊलींच्या मनी दाटावा. जेणे गीता उपदेशिली ते हे विटेवरी माऊली अशी श्रद्धाही जागत होती. गावातील आणि परिसरातील न्यायनिवाडे करण्याचे कामही श्री माऊली करत असत.